एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगते, जर तू हील व्हायचा प्रयत्न करत असशील आणि तरीही पुन्हा पुन्हा दुखत असशील, तर त्याचा अर्थ तू फेल होत नाहीस, त्याचा अर्थ तू हील होत आहेस. Healing म्हणजे एका दिवसात ठीक होणं नाही. Healing म्हणजे हळूहळू स्वतःकडे परत येणं. आणि आज आपण हिलिंग प्रोसेस म्हणजे नेमकं काय हे शांतपणे समजून घेणार आहोत. लोक म्हणतात, मी इतकं समजून घेतलं, इतके व्हिडिओज पाहिले, पण अजूनही मन दुखतं. याचं कारण असं आहे, आपण हिलिंगला डेस्टिनेशन समजतो. एक दिवस मी ठीक होईल, हा विचार चुकीचा नाही, पण अपुरा आहे. Healing म्हणजे स्टेट नाही, Healing म्हणजे प्रोसेस. कधी चांगले दिवस, कधी वाईट रात्री आणि हेच नॉर्मल आहे. Healing म्हणजे काय नाही हे आधी समजून घेऊ. Healing म्हणजे विसरणं नाही. Healing म्हणजे स्ट्रॉंग बनणं नाही. Healing म्हणजे कधीच रडू नये असं नाही. Healing म्हणजे लगेच खुश होणं नाही. Healing म्हणजे दुखणं असताना सुद्धा स्वतःला सोडून न देणं. जेव्हा तू म्हणतोस, आज मन भारी आहे पण मी ठीक आहे, तेव्हाच Healing सुरू होते. Healing कशी दिसते? आधी ट्रिगर येतात, मग रिॲक्शन कमी होते, मग अवेअरनेस वाढतो, मग सेल्फ टॉक बदलतो आणि हळूहळू शांतता येते. पहिले तू पॅनिक करतोस, नंतर तू ऑब्झर्व करतोस. पहिले तू स्वतःला दोष देतोस, नंतर तू स्वतःला समजून घेतोस. हा बदल सटल असतो पण पॉवरफुल असतो. Healing लाऊड नसते, Healing शांत असते. हिलिंगचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे inner safety. Inner safety म्हणजे मी स्वतःसाठी आहे. जेव्हा बाहेरचा माणूस रिप्लाय देत नाही, तेव्हा आतला आवाज म्हणतो, मी ठीक आहे. जेव्हा मन घाबरतं, तेव्हा तू स्वतःला सांगतोस, मी सेफ आहे. Healing बाहेरून येत नाही. ती रिलेशनशिप, मेसेज, व्हॅलिडेशन यामधून ही कायमची येत नाही. ती आतून तयार होते. हिलिंगसाठी या तीन गोष्टी थांबवा. स्वतःशी तुलना करणं, तो पुढे गेला मी मागे आहे. स्वतःला रश करणं, आत्ताच ठीक व्हायला पाहिजे. स्वतःला जज करणं, मी अजूनही का दुखतो. हिलिंगमध्ये जजमेंट नाही, हिलिंगमध्ये पेशन्स आहे. हा व्हिडिओ तुला एक गोष्ट समजवण्यासाठी आहे. तू मागे नाही, तू स्लो नाही, तू वीक नाही, तू प्रोसेसमध्ये आहेस. म्हणून मी एक छोटासा गाईड तयार केला आहे, twenty one days overthinking and healing reset plan. हा गाईड मोटिवेशन नाही, हा डेली इमोशनल स्ट्रक्चर आहे जे हिलिंगला डिरेक्शन देतो. लिंक Pinned कमेंटमध्ये आहे. घ्यायचं की नाही तो निर्णय तुमचा. आणि शेवटची गोष्ट लक्षात ठेवा, Healing म्हणजे तू पुन्हा तोच माणूस होणं नाही. Healing म्हणजे तू स्वतःचा सुरक्षित माणूस होणं.